श्री स्वामी समर्थ. सात गोष्टी चुकूनही कोणाकडून उधार घेऊ नका, नाहीतर नुकसान होईल, सात पिढ्या कंगालच राहतील. आपल्याला आवश्यक असलेले एखादी वस्तू घरात नसते तेव्हा ती आपण आपल्या आजूबाजूला लोकांकडून किंवा जवळच्या मित्राकडून उधार घेत असतो. अनेक वेळा असे घडते की अशा अनेक गोष्टी आपण उधार घेताना विचारही करत नाही. काही गोष्टी उधार घेणे ते आपल्यासाठी चांगले नसते. तर मित्रांनो, त्या गोष्टी ज्योतिषशास्त्राच्या कारणामुळे आपल्यासाठी हानिकारक देखील ठरू शकतात आणि भविष्यात त्याचा वाईट परिणामही होऊ शकतो. खरं तर कोणतीही वस्तू घेताना लोक असा विचार करत नाहीत की ते काही कारणाने अडचणी देऊ शकतात किंवा मित्राकडून उधारीवर पैसे घेणे, खास करून नातेवाईकाकडून उधारी घेणे, घरातील मीठ किंवा साखर संपली की शेजाऱ्याकडून उधार घेणे. परंतु तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की चुकूनही या सात गोष्टी उधार घ्यायच्या नाहीत. तर मित्रांनो, कोणत्या सात गोष्टी आहेत, चला तर मग आता आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, मीठ उधार घेतल्याने आपण त्या व्यक्तीचे कर्जदार होतो. त्या व्यक्तीचे आपण कधीही देणे फेडू शकत नाही. एक कांदा लसणामुळे देखील जेवणाची चव तर वाढते, शिवाय त्यामध्ये असलेले आयुर्वेदिक गुणधर्म देखील असतात. लसूण आणि कांद्यावर राहू केतूचा प्रभाव असतो. असे मानले जाते की त्यामुळे सूर्यास्तानंतर लसूण कांदा कोणाकडूनही घेऊ नये आणि कोणाला उधार देऊ देखील नाही. असे केल्याने आई अन्नपूर्णा कोपते आणि घरातील समृद्धी नाहीशी होते. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळदीला सनातन धर्मामध्ये खूप शुभ मानले जाते. हळदीचा वापर सूर्योदयानंतर हळद दिसल्यास करिअर, व्यवसाय, नोकरी किंवा वैवाहिक जीवनात अडचणीचा सामना देखील करावा लागत असतो. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे कपडे. शास्त्रानुसार असे सांगण्यात आले आहे की दुसऱ्यांची वापरलेली कपडे कधीही आपण वापरू नये. असे केल्याने तुम्हाला आणि शारीरिक समस्या होऊ शकतात आणि असे केल्याने मित्रासोबतचे नाते देखील बिघडू शकते. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे घड्याळ. ज्योतिषशास्त्रानुसार विश्वास ठेवायचा असेल तर एखाद्याचे घड्याळ कधीही उधार घेऊ नये. असे उधार घेतल्याने तुमचा वेळ खराब होऊ शकतो. असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये दुर्दैवाला आमंत्रण मिळू शकते. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे रुमाल. असे म्हटले जाते की एखाद्या विशिष्ट मित्र किंवा नातेवाईकाकडून कधीही रुमाल घेऊ नये. जर तुम्ही एखादा जर वापरलेला रुमाल घेतला तर ते भांडणाचे कारण बनू शकते. सहावी गोष्ट आहे ती म्हणजे दुसऱ्याचे वापरलेला बेड कधीही आपण वापरू नये. असे केल्याने पती पत्नीच्या नात्यामध्ये दुरावा येतो. कोणाकडूनही पलंग उधार घेऊ नये, यामुळे तुमच्या घरात गरिबी येते.
सातवी गोष्ट आहे ती म्हणजे झाडू. ज्योतिषशास्त्रानुसार झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले आहे आणि जर तुम्ही दुसऱ्याच्या घरात वापरलेला झाडू उधार घेऊन घराची स्वच्छता केली तर ते तुमच्या घराची आर्थिक स्थिती बिघडू शकते. कधीही कोणाला झाडू देऊ नये किंवा कोणाकडून उधार घेऊ नये. श्री स्वामी समर्थ.